आज सकाळपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी सध्याच्या काळामध्ये पाऊस होत आहे. या सॅटेलाईट इमेजमध्ये आपण पाहू शकता सध्या राज्यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. आज सुद्धा राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, इकडे पुणे, सातारा, अकलूज, नगर, नाशिक, मालेगाव, शेगाव, अमरावती, वाशिम, नांदेड, लातूर, चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये पुढच्या चोवीस तासात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच काळात आज कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये परत एकदा अतिवृष्टीची शक्यता आपल्याला इथून दिसत आहे. आपण जर इथे तुम्हाला रेन प्रेडिक्टेड झोन दाखवलं तर आपण पाहू शकता पुढच्या चोवीस तासांमध्ये इकडे मुंबई आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे. आपण इथे पाहू शकता E C M F W एफचा हा जो काही मॉडेल आहे यामध्ये आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटत आहे. नगरचा भागातसुद्धा पाऊस पाहायला आपल्याला E C M F W एफचं model दाखवत आहे. इंदापूर, बार्शी, पेठ, तिजापूर, जामखेड, बीड या भागात मुसळधार पाऊस काही भागामध्ये पडण्यासाठी अनुकूल परिस्थिती आज दिवसभरामध्ये आपल्याला इथून दिसत आहे. आपण पाहू शकता इकडे रत्नागिरीमध्ये आज अतिवृष्टी होणार आहे. सांगलीमध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस पडणार आहे. आताच काळामध्ये चंद्रपूर आणि नांदेडमध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. वाशिममध्ये सुद्धा पाऊस पडू शकते आज. आणि त्यानंतर जर आपण आणखी बघितलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागात सुद्धा आज मुसळधार पाऊस पडणार आहे. रत्नागिरीमध्ये इकडे जर कोल्हापूरचा भाग बघितला तर इकडे सुद्धा पाऊस पडणार आहे. पानाजी आणि त्याचा आसपासचा भागात मुसळधार पाऊस पडणार आहे. चिपळूण, गोरेगाव, कल्याण डोंबिवली, मुंबई आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये पुढच्या चोवीस तासात पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण आहे आणि मुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. अक्षरशः ढगफुटी दृश्य आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये कायम पाहायला आपल्याला भेटू शकते. जळगावमध्ये सुद्धा आज पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा पुढच्या चोवीस तासात मुसळधार पाऊस पडणार आहे. तसंच इकडे शिरपूरच्या भागात सुद्धा मुसळधार पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. पुढल्या चोवीस तासाचा G F X weather model आपल्याला दाखवत आहे की महाराष्ट्रामध्ये आज सुद्धा अतिवृष्टी होणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागात आज अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी तसंच इकडे सिंधुदुर्ग या भागात अतिवृष्टी होऊ शकते. मुंबईमध्ये सुद्धा आज अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. पालघर, ठाणेमध्ये सुद्धा आज अतिवृष्टी होऊ शकते. नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि इकडे त्याचा लगतवर्तीचा धुळेचा भागात सुद्धा आज अतिवृष्टी काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. मुंबई आणि पुणे, नगर, अहिल्यानगर तसंच इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आज काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा ढगफुटीदृष्टीसारखा पाऊस पाहायला भेटू शकते. नांदेड, लातूर, धाराशिवच्या भागात सुद्धा आज अतिवृष्टीसारखा काही ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते.
त्याच काळामध्ये दक्षिण पश्चिममध्ये सुद्धा आज अतिवृष्टीसारखा पाऊस सोलापूर आणि सांगलीच्या भागामध्ये पाहायला भेटू शकते. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला या भागात सुद्धा आज मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. एक दोन ठिकाणी अति अतिशय जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे अशी शक्यता आज विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे. इकडे भंडारा, गोंदियामध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस पडणार आहे. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. एकंदरीत राज्यामध्ये आज दिवसभरात मुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. तर सावधान राहण्याची गरज आहे. नदी काठच्या लोकांनी खास करून सावधान राहावे, कारण राज्यामध्ये अनेक ठिकाणी आजही मुसळधार पाऊस कायम असणार आहे. व्हिडिओमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.